तर भावनो, आपला आता लई सध्या 2-3 महिन्याच्यातला पहिला म्हणजे व्लॉग आहे आता हा आपला. आणि तुम्हाला म्हणजे आता आमचं एक SP creation आहे काय, त्याचं बॅनर म्हणा सगळं तुम्हाला एडिटिंग बिडिटिंग सगळं म्हणजे बॅनर तर एडिटिंग करतोय तो मेंबर. तुम्हाला तो मेंबर दाखवतो आणि त्याचं तुम्हाला मी ID कनी डिस्क्रिप्शनमध्ये देतो काय, खालती देतो. त्याला जाऊन लाईक सबस्क्राईब नाही फॉलो करा. इंस्टाग्रामचा ID देतो तुम्हाला. आणि तुम्हाला काय बॅनर ते लागलं तर त्याला लगेच DM करून मेसेज तेन करा, म्हणजे तुम्हाला स्वस्तात होऊन जाईल सगळं मेंबर. ते कसं आहे, कोल्हापूर ठिकाणी इकडच्या ठिकाणी गडहिंग्लज ठिकाणी कनी स्वस्तात नसते, महागात असते. तर तुम्हाला आता दाखवतो मी आमचा मेंबर कसा आहे बघा. तर भावाने त्यांचे आधी शॉप आहे काय, किराणा मालाचं शॉप आहे सगळं. हे बघा सुमित, हा नाव पण त्यांचं, हा टॉपचा विषय असतोय त्यांचा. कसा आहे बाबा, हे बघा बसल्यात मोबाईल घेऊन. आता ते तर एडिटिंगचं त्यांचं सगळं चालू असेल त्यांचा विषय. आणि ते आपले सदस्य, त्यांचे सदस्य मेन आपले काय नाव काय तुमचं, नाव तरी सांगा, नाव तरी सांगा व्हिडिओ समोर, कॅमेरा चालू आहे आता भावनो. यांचं नाव आहे शुभम शिंत्रे आणि यांचं नाव आहे सुमित पाटील काय. आणि हेच हे मेंबर तुम्हाला झूम करून दाखवतो. हे मेंबर आपलं सगळं बॅनर म्हणा सगळं आणि काय काय करतात ते तरी सांगा आम्हाला, नेमकं काय एवढं माहीत नाही. ओ सर सांगा की, बोला की. अहो लाजाल्यात आता, कसा आहे विषय, त्यांनी जास्त कॅमेरा समोर आता जाऊन माहिती नाही. आणि त्यांचं शॉप आहे आणि ही सायन्स पण करायला लागलाय हा मेंबर, काय 11वी सायन्स करायला लागलाय माझ्यासोबत, मी पण सायन्सला आहे आणि हा पण सायन्स करायला लागलाय. चला भाऊ तुम्हाला मी याचं सगळं DM करतो खालती डिस्क्रिप्शनला बघा बघा. तो सुमित पाटील यांच्याशी बसलेलो मी आणि आमचा साहिल पाटील म्हणजे भावी बिल्डर या लागला चलत आता जिमला. कसा आहे बॉटल बिटल शेवट आहे का नाही? तर भावानं चला जिमला जाऊया आता, जिमला जाऊया.
जिमला
भावा काय करणार आज?
आज बायसेप आहे आपली.
बायसेप डे आहे भावाचा आज, बायसेप मारूया आज. आणि जरा जिमला ते जरा बघूया सगळी सिस्टीम. आणि तुम्ही पण भावा आता आज, तुम्ही पण भावांनो आजपासून आपलं व्लॉग ते सगळं बघा काय.
आपली सिंथरी डॉन
म्हणून तुम्हाला ते समोर एकदम शाळेसारखं दिसायला लागलं बघ, मोठं मोठं ती जिम आहे आमची. तर चला तुम्हाला आज जाऊन दाखवतो आता काय काय असं वाटत जातात आता जिमला कधी फुटबॉल खेळायला ती बारकी बारकी पोरं. तर म्हणलं भावाला चला आपण पण जरा फुटबॉल खेळायला, लई दिवस झालं म्हणलं फुटबॉल खेळायला नाही. आणि शूट बीट जरा उडवला आणि जाऊया म्हटलं आता आपण जिमला पण. कसं आहे लई वेळ न करायला नको, अंधार होते. कसा आहे विषय चालत नाही.
भावानं खरं सांगतो काय, लई दिवसानं फुटबॉल पायात आला काय, म्हणून जरा लई खेळायला आहे नाही, दम भरला बघा केवढा. तर लई दिवसानं मी आणि हा मेंबर म्हणजे 10वीपासून एकत्र होता आणि स्पर्धेला त्यांनी लई दिलता फुटबॉलच्या. मग आज लई दिवसानं हातात फुटबॉल दिसला म्हणलं डोळ्यासमोर, सोडतोय वे आपण, सुट्टी देत नाही, चालत नाही काय भावनं. घाबरले महाराजा. तुम्ही कॅमेरा नंतर बंद केल्यानंतर मग खेळाल तो जरा असं लई दिवसानं खेळल्यावरती धाव भरायला लागले.
आयला चला मला जरा जिममध्ये जातो. मी काय करत नाही जिम, माझा मेंबर करतोय तो मित्र. दहावी योजनेचा आत्ता कुठे चालू केलाय, बिगिनर आहे, सुट्टी देत नाही करत. अंधार आहे जरा. चला तुम्हाला दाखवतो तिची प्रॅक्टिस.
जिममध्ये आलेल्या भावानं कनी सपाट्या मारा डायरेक्ट चालू केल्या. अंग गरम करायसाठी जरा सपाट्या मारा लागत्या सोडा. आणि कसा मारायला भाऊ आपला, कसा आहे बिल्डर, हा चालत नाही. पण आता माझा बायसेप मारा लागलाय. आता मी पण तुम्हाला जरा पोजिंग दाखवतो माझ्या, जरा गाण्यासोबत मजा घ्या. पोजिंग बघा फक्त, चालत नाही. लावतो बघा गाणं.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा.
हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला. माझीच नजर लागल त्याला, माझीच नजर लागल त्याला, पैलवान आला ग, पैलवान.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
म्हणून तुम्हाला कसं वाटलं माझं पोजिंग, मजा आली का नाही? आता तुम्हाला कनी गडहिंग्लजमध्ये आलो आहे, जरा गडहिंग्लजमध्ये दाखवतो विषय काय काय. बघा आमची टीम DNSची शॉपी, इथं तुम्हाला कनी सगळं बॉडी बिल्डिंगचे सामान भेटतील काय, म्हणजे प्रोटीन तेन. त्याच्याच बाजूवर बरोबर हेअर सलून आहे, तिथं जरा जायचं म्हणाल तर माझा मित्र केस कापायला, म्हणून खास गडहिंग्लजला आला आहे केस कापायला. म्हणजे विचार करा, 50 रुपयाचे तेल घालून गाडीत. मग जरा केस तेन कापतो भावाची, जराशी दाढी बिडी जराशी सेट करायच्या भावाची आपल्या. भाऊ बसलाय आमचा जरासं खुर्चीवरती, गाडी तेन सेट करायच्या, केस कापायचे भावाला. जरा पोरी पटा नको, जरा पोरी बघा की माझ्या भावाला. असं कापणार आहे आणि जरा चाय प्यायला जाणार आहे. गुळाचा चाय प्यायला मला पाहिजे झाला आहे, बसून बसून बघायला कंटाळा आला. चाय प्यायला जाणार आहे, चला चाय प्यायला जाऊया. काय गुळाच्या चाय प्यायला जाऊया, मेंगाणीला जाऊया. चला भावांनो, आता आम्ही चाय पिताव, तोपर्यंत तुम्ही पण व्हिडिओ जरा लाईक सबस्क्राईब शेअर सगळं करा. आणि आता मी हा व्लॉग जरा एंड करतो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.